रामभाऊ, इकडे सारखा थोडं पुढे या तुम्ही. तुम्ही घोषणा द्या, मागण्या काय?
वंचित बहुजन आघाडीचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा.
गायकवाड, वंचित बहुजन आघाडीचा माजी जिल्हा प्रवक्ता, धाराशिव. लोहारा तालुका येथील मौजे भोसगा या ठिकाणी शासनाचं साठवण तलाव आहे. त्या तलावामध्ये सोलापूर हैदराबाद हायवेचं नॅशनल नंबर 65 हायवेचं काम चालू आहे आणि त्या ठिकाणी संबंधित कंपनी आणि त्या ठिकाणचे तलाठी, मंडळाधिकारी आणि तहसीलदार यांच्या संगनमतानं बेकायदेशीरपणे शासनाचा कर न भरता, टॅक्स न भरता बेकायदेशीररित्या त्या ठिकाणचं जवळपास 1.5 ते 2 महिन्यापासून मुरुम उत्खनन काढलं जात आहे. त्या संदर्भात आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब उस्मानाबाद धाराशिव यांना दिनांक 12/12/2023 रोजी सदरील प्रकरणी गांभीर्याने लक्ष घालून संबंधित अधिकारी, कर्मचारी व त्या ठिकाणचे कंपनीचे जे चालू असलेले टिप्पर, मशिनरी यांना आपण ताब्यात घेऊन कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीचं आम्ही निवेदन दिलं. तेव्हा त्या संदर्भात कसल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आणि म्हणून सन्माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही भेटून त्यांना आम्ही वेळ दिला आणि सन्माननीय कलेक्टर साहेबांनी लोहारा तहसीलदार माननीय कुलकर्णी साहेब यांना आमच्या समोर फोनद्वारे, दूरध्वनीद्वारे त्यांना आदेश दिले की संबंधित दोषी कर्मचारी व त्या संबंधित कंपनीवर आपण कायदेशीर कारवाई दंडात्मक करावी अशा पद्धतीचे आदेश देऊन देखील अद्यापपर्यंत संबंधित तहसीलदार यांनी कसल्याही प्रकारची कारवाई केल्याचं आम्हाला सांगितलेलं नाही. आणि म्हणून आज ठरल्याप्रमाणे 28/12/2023 रोजी माननीय धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या समक्ष या ठिकाणी उपोषणाला सुरुवात केलेली आहे. मौजे भोसगा या ठिकाणी जो साठवण तलाव आहे, बरं, ठीक आहे, दुसऱ्यांदा बोल.